Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा ५ ते ६ बिबट्यांचा मुक्त संचार मोबाईल कॅमेऱ्यात कैद. दहिंदुले चाफापाडा रस्त्यावरील रात्रीच्या वेळी आले निदर्शनास, पिंजरा लावण्याची स्थानिकांची मागणी. बागलाण तालुक्यातील दहिंदुले चाफापाडा रस्त्यावर रात्रीच्या वेळी बिबट्यांचा मुक्त संचार सुरू असून परिसरातील शेतकरी भयभीत झाले आहेत. त्यामुळे त्यांचा पिंजरा लावून सटाणा वन विभागाने बंदोबस्त त्वरित करावा अशी मागणी करण्यात येत आहे. याबाबत समजलेली माहिती अशी की पश्चिम पट्ट्यातील डांग सौंदाणे लगत असलेल्या दहिदुले चाफापाडा रस्त्यावर रात्रीच्या वेळी वाहनधारकांना रस्त्यालगत असलेल्या ऊसाच्या शेतात बिबट्याचे रात्री 9 वाजेच्या सुमारास दर्शन झाले. त्यांनी ते व्हिडिओ आपल्या मोबाईलवर कैद केले असून व्हिडिओमध्ये ५ ते ६ बिबटे रस्त्यालगत ऊसाच्या शेतात मुक्तपणे फिरत असल्याचे दिसत आहे. या प्रकारामुळे परिसरातील नागरिक व वाहनधारक भयभीत झाले आहेत. सटाणा ते डांग सौंदाणे हा रस्त्यावरून रात्रीच्या वेळी रहदारी मोठ्या प्रमाणात सुरू असते. जर अचानक बिबट्याने हल्ला केला तर मोठा अनर्थ घडू शकतो. या मुक्तपणे वावरत असलेल्या बिबट्यांचा सटाणा वन विभागाने त्वरित पिंजरा लावून बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.